श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती स्थापना कशी करावी. आपल्या कुटुंबात स्वामींचे अधिष्ठान असणे फार गरजेचे आहे. जसे घरात कर्ता पुरुष असतो त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, त्याचप्रमाणे आपल्या घरात श्री स्वामी समर्थ महाराजांचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे व आपल्या भाग्याचे असते. ज्या ज्या स्वामी सेवेकऱ्यांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल त्या त्या स्वामी सेवेकऱ्यांनी पुढीलप्रमाणे स्थापने तथा गुरुवारी अभिषेक करून प्रा प्रतिष्ठा करणे. स्वामींना साधी भोळी सेवा आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी सरळ सर्व स्वामी सेवेकऱ्यांनी करता येईल अशी आहे. हातात पळीभर पाणी घेणे, त्यात दोन दाणे अक्षता टाकणे. आधी देवाजवळ दीप प्रज्वलित करून घ्यावा व स्वामींना विनंती करणे, आज गुरुवार रोजी मी आपल्या सर्व संपूर्ण नावाचा उल्लेख करावा. आपल्या या घरात स्वामी आपली प्रतिष्ठापना करीत आहे. या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी, कुलदेवता तथा पितरांची देखील सेवा तुम्ही स्वामी आमच्याकडून करून घ्या. तसेच माझी तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबाची सांसारिक, कौटुंबिक, आर्थिक, परमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातील पाणी तम्हनात सोडावे व नमस्कार करावा. एका तम्हनमध्ये स्वामींची मूर्ती ठेवणे, अष्टांगगंध लावणे, अक्षता टाकणे, धूप दीप ओवाळणे, पळीने किंवा गळतीने गायीच्या दुधाचा किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. अभिषेक करताना पुढील मंत्र स्तोत्रांचे पठण करावे व पाण्याची अथवा दुधाची संततधार स्वामींच्या मूर्तीवर चालू ठेवावी. जर पाण्याचा अभिषेक करणार असाल तर त्यात थोडे हिना, अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून अभिषेक करावा. श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, पुरुष सूक्त अकरा वेळा, पवनमान सूक्त एक वेळा, श्री सूक्त सोळा वेळा, सिद्धमंगल स्तोत्र असेल तर अकरा वेळा. ज्यांना गुरुवार अभिषेक करायचा असेल तर त्यांनी पठण करावे फक्त.
पठण झाल्यावर स्वामींची मूर्ती शुद्ध जलने स्वच्छ करणे, स्वच्छ कपड्यात पुसून घेणे. स्वामींची मूर्ती देवघरातील सर्वात वरच्या पायरीवर ठेवणे, कारण स्वामी अवर्गातील देवत्व आहे. स्वामींची मूर्ती जिथे ठेवणार तिथे आधी दोन दाणे अक्षता घेऊन श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थ अक्षता समर् समर्पयामी असे बोलून अक्षता त्या जागेवर ठेवणे. स्वामींच्या मूर्तीला वस्त्र परिधान करून त्या जागेवर मूर्ती ठेवणे व स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावणे. स्वामींच्या हातात व चरणांना मूर्तीवर उजव्या हाताची मधील तीन बोटे ठेवून सुप्रतिष्ठमस्तु सुप्रतिष्ठमस्तु असे म्हणणे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः अष्टागंधक विलोपनार्थ समर्पयामी असे बोलून स्वामी समर्थ महाराजांना अष्टगंध लावणे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः पुष्पाय समर्पयामी असे बोलून स्वामींना पुष्प, तुलसी, बिल्व पात्र अर्पण करणे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः धूपम अघ्रपयामी असे बोलून स्वामींना धूप दाखवणे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः दीपम दर्शयामी असे बोलून स्वामींना दीप ओवाळणे. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः नैवेद्य समर् समर्पयामी असे बोलून स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवणे. दूध, भात, बुंदीचे, रव्याचे, बेसनाचे लाडू, पंचामृत, गूळ, शेंगदाण्याची खीर, फळ इत्यादी पैकी आपण काहीही नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. सर्वप्रथम देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थांवर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ महाराजांकडे होईल असे ठेवावे. प्रथम धूप व नंतर दीप तीन वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. नंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवून हातात घ्यावे व नैवेद्यावर पाणी शिंपडावे. त्यावेळी सत्यंत वर्तन परिसिंचनम असे म्हणावे. तेच तुळशीपत्र पुन्हा पाण्यात बुडवून नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवत गायत्री मंत्र म्हणावा. नंतर तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व महाराजांना दाखवावे. तेच तेच तुळशीपत्र पाण्यात बुडवून हे सहा वेळा मंत्र म्हणावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे अमृत्वाय स्वाहा असे म्हणून हातातील तुळशीपत्र स्वामीवर समोर ठेवावे. ती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहावे. रोज सकाळी व संध्याकाळी ताज्या अन्नाचा नैवेद्य स्वामींना दाखवून मगच प्रसाद म्हणून सर्वांनी ग्रहण करावा. त्यानंतर स्वामींची आरती करणे, प्रसाद सर्वांनी ग्रहण करणे. रोज नित्यसेवा न चुकता करणे. श्री स्वामी स्तवन, श्री स्वामी समर्थ अकरा वेळा माळ जपावी. श्री स्वामी चरित्र सारामृत क्रमश नित्य तीन अध्याय व तारक मंत्र एक अथवा अकरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.